दाजी, तुमच्यासाठी बंगाली बाई आणली बघा स्वयंपाक बनवायला.
चांगला स्वयंपाक बनवता येतो का तिला?
বানচাত।
पानचट नको बाई.
ডানচাল।
चमचमीत आणि झणझणीत आवडतं आम्हाला, कळलं काय?
छुनचुला डानचाल म्हणजे सांचाना डानचाल।
सांच्याला डालच्या डालच्या नाही खात आमच्यात कोण.
बानचालिङ कांचावाल बानचाङला कांचावाल।
हे चांगला आणि ते चांगला नको चार चार वेळा सांगू. चांगला असेल तरच चांगलं मानणार.
बानचाङलार बानचाङली कांचावार चिंचिगेन दिनचिया कांचाइते।
हा, तेच सांगतोय तुला. वाम चांगली का चांगला ते खाल्ल्यावर सांगतो तुला.
नन्चस्र अंच या जान्छ एन्च त कांचा कांचा ती कञ्चलके।
हे शिव्या देऊन बोलायचं काम नाही. खायला घालते काय उपकार नाही करत आमच्या.
कञ्चल मी शानचाक।
कोण पण मला सांगतेल काय बोललीस?
चान चटणी।
छान चटणी असं बोल ना जरा प्रेमाने.
चान चटणी यांच्या सिंची रेक चान चटणी।
चिंचाची छान चटणी चमच्यानी खायची.
बया.